श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बहुतेक वेळा असं होतं की आपल्याला घरातूनच खूप त्रास सहन करावा लागतो. घरातीलच लोक आपली शत्रू बनत चाललेले असतात. कधी कधी असं होतं की खूप छान चालू असतं, परंतु असं वाटतं कुणाची तरी आपल्या संसाराला नजर लागली किंवा कोणीतरी आपल्याला काहीतरी काळी बाधा म्हणा किंवा काहीतरी जादूटोणा केला किंवा ही ही व्यक्ती माझ्या घरामध्ये येऊन गेल्याच्या नंतर ना माझ्या घराचं पूर्ण वातावरण चेंज झालं किंवा मी ही ही वस्तू खरेदी केली त्यामुळे माझ्या घरातील वातावरण पूर्ण कलुषित झालं, मला ही गोष्ट लादलीच नाही असं आपण म्हणतो. किंवा मी एखाद्या ठिकाणी जाऊन आलो तेव्हापासून माझ्या घरातील वातावरण चेंज झालं किंवा माझ्या घरामध्ये येणारी आवक जी आहे ती स्थिर झाली. त्याचप्रमाणे मी ज्याला जीव लावला, ज्याला आपलं मानलं, त्याच व्यक्तीने माझा विश्वासघात केला. अगदी घासातील घास त्या व्यक्तीला दिला, अगदी त्या व्यक्तीसाठी जीवाचं रान केलं, रात्रीचा दिवस केला आणि आज तीच व्यक्ती माझ्यावरती उलटली किंवा तीच व्यक्ती आज मला त्रास देत आहे. कामाधंद्यात म्हणा किंवा उद्योग व्यवसायात म्हणा, तुम्ही एखाद्या व्यक्तीला खूप आपलं मानलं, त्या व्यक्तीला शिकवलं, त्या व्यक्तीला पुढं जाण्यासाठी त्याला सहकार्य केलं, परंतु तीच व्यक्ती आज तुमच्या डोक्यावरती नाचतीये किंवा तीच व्यक्ती आज तुमच्या पुढं चालली, तीच व्यक्ती तुमची निंदा नालस्ती करतीये, तीच व्यक्ती तुमचं पाय खेचण्याचा प्रयत्न करते. जर तुमच्या बाबतीत असं झालं असेल तर हे समजून जा की तुम्हाला शत्रू पीडेचा भयंकर असा त्रास आहे किंवा कोणीतरी शत्रू तुमचा बनत चाललेला आहे. कोणतीही पीडा एक वेळेस परवडते, परंतु शत्रुपीडा असो किंवा नजर दोष असो, हे दोष खूप मोठे असतात. हे पटकन जात नाही आणि पटकन समजतही नाही की नजर दोष आहे की शत्रुपीडा आहे. एक वेळ आपण म्हणतो की बाहेरचा शत्रू परवडला तो समोरासमोर वार करतो, परंतु घरातील शत्रू हा समजत नाही. आपण म्हणतो हा माझा, तो माझा, तो माझा. आपण सर्वांना आपलं मानतो का तर आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयी आत्मीयता असते, परंतु आपल्याला हे माहिती नसतं की आपण ज्यांना आपलं आपलं म्हणतो त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी काय चालू आहे. आणि हीच लोकं काट्याने काटा काढतात म्हणा किंवा पाठीत खंजीर खुपसतात. अगदी इतिहास आपल्या साक्षीला आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की ही जी शत्रुपीडा आहे, हा जो शत्रू वाढत चाललेला आहे, हा जो तुमची निंदा नालस्ती करतो, तुम्हाला अपमानित करतो, तुम्हाला मान सन्मान देत नाही, चार चौघांमध्ये समाजामध्ये तुम्हाला हीनतेची वागणूक देतो किंवा तुम्हाला दुय्यम दर्जाची वागणूक देतो, त्या व्यक्तीला नामोद्ध्वस्त करण्यासाठी, त्या व्यक्तीला त्याच्या कर्माचं फळ मिळण्यासाठी, त्या शत्रूला कायमचं संपवण्यासाठी आजचा उपाय आहे.
आता कायमचं संपवणे म्हणजे मरणे का हो? नाही, तर कायमचं संपवणे म्हणजे त्याच्या विचारांमध्ये परिवर्तन करणे किंवा तो जो काही त्रास देत आहे त्याची ती मानसिकता बदलणे किंवा त्याचे जो काही निगेटिव्ह ओरा आपल्याबद्दल तयार झालेला आहे त्यामध्ये बदल घडवून आणणे, यासाठी हा उपाय आहे. उपाय करताना सुरुवातीला सांगते, कुणालाही वाईट व्हावं किंवा कुणाचंही वाईट घडावं या हेतूने कधीही उपाय करू नका, कारण याने काय होणार आहे, त्या व्यक्तीचं वाईट होईल नाही होईल ते भगवंताला माहिती, परंतु तुमचं वाईट नक्की होणार. त्यामुळे जर तुम्हाला खरंच त्या व्यक्तीपासून त्रास असेल तर त्या व्यक्तीसाठी निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. मग तो व्यक्ती तुमचा नवरा असो, तुमची बायको असो, तुमचा प्रियकर असो, तुमची प्रेयसी असो, तुमचा भाऊ असो, बहीण असो, सासू असो, सासरे असो, नणंद असो, भाऊजाई असो किंवा तुमची मुलं असोत किंवा तुमचे कलिग असोत, इवन तुमचे मित्रपरिवारातील कोणीही असो, त्यांच्यासाठीही तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. तर पहा, उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. त्याचप्रमाणे आपला इंस्टाग्रामवरती सुद्धा Sonal Sachin Chi Jodi नावाचं अकाउंट आहे, तेथे जाऊनही तुम्ही पटकन आपल्याला फॉलो करा. त्याचप्रमाणे फेसबुकवरती सुद्धा Sonal Sachin Chi Jodi या नावाचंच फेसबुक अकाउंट आहे, तेथेही जाऊन पटकन फॉलो करा आणि तुमचे जे काही कमेंट्स असतील ते निश्चित तुम्ही तेथेही सांगू शकता, तेथेही तुम्हाला पटकन रिप्लाय भेटला जाईल. तर पहा, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की उपाय हा कधी करायचा, तर उपाय तुम्ही 7 दिवसांपैकी किंवा या 8 दिवसांपैकी कोणत्याही दिवशी जरी केला तरीही चालेल. फक्त उपाय करताना तुम्हाला पिरियड नसावी, तुम्हाला सुतक नसावं किंवा तुमच्या घरामध्ये कोणताही विटाळ वगैरे नसावा. विटाळ म्हणजे काय, ही एक कमेंट आली होती. विटाळ म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणीही बाळ जन्माला येतं त्याला विटाळ म्हणतात. तर ते काही ठिकाणी 1.25 महिने विटाळ पाळतात, काही ठिकाणी 12 दिवस, तर काही ठिकाणी 13 दिवस. तर हा विटाळाचा जो काळ आहे हा नसावा. हे दिवस सोडून इतर कोणत्याही वेळेस तुम्ही हा उपाय जरी केला तरी चालेल. दिवसभरामध्ये उपाय करता येणार नाही. हा जो उपाय आहे हा सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर न करायचा, म्हणजे सकाळी 6-6:30च्या पूर्वी किंवा अगदी 7च्या पूर्वी आणि सायंकाळी सुद्धा 7च्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे दिवस मावळल्याच्या नंतर आणि दिवस उगण्यापूर्वी हा उपाय करायचा आहे. मग अगदी रात्रीच्या 12पर्यंत जरी केलात तरीही चालेल. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर उपायासाठी अगदी मोजकं साधं साहित्य आहे. सर्वप्रथम लागणार आहे काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा काळ्या रंगाची एक छोटीशी पोटली.
पोटली ही पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळते किंवा काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा घ्या, तो हाताने शिवून त्याची एक पिशवी तयार करा तरीही चालेल किंवा अगदी कपडा जरी घेतला तरीही चालेल. त्यानंतर लागणार आहे तुम्हाला 38 अख्खे काळे उडीद. अख्खे काळे काळे उडीद, उडीद घेताना व्यवस्थित घ्या, ते किडलेले वगैरे नसावे, व्यवस्थित असे काळे उडीद तुम्हाला 38 घ्यायचे आहे. 38 म्हणजे 38 एवढे उडदाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत, काळेच उडदाचे दाणे. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे 41 अख्खे तांदळाचे दाणे, जो आपण जसा भात बनवून खातो राईसचे दाणे तुम्हाला 41 लागणार आहे. हे सुद्धा किडलेले वगैरे नसावेत, अख्खे असावेत, तुकडे घ्यायचे नाही. अख्खे तुम्ही मग बासमती घ्या, कोणताही अगदी रेशनिंगचा जरी घेतला तांदूळ तरीही चालेल, फक्त ते दाणे तुटलेले नसावे, अख्खे असावे एवढी मात्र काळजी घ्या. 41 दाणे. त्यानंतर लागणार आहे तुम्हाला अगरबत्ती. तुम्हाला एक अगरबत्ती सोडून तुम्ही 2, 3, 4, 5 कितीही अगरबत्ती जरी घेतल्यात तरीही चालेल. आणि येथे लागणार आहे एक लिंबू. लिंबू हे कच्चं नसावं, लिंबू हे पूर्ण पिकलेलं नसावं, अर्ध कच्चं अर्ध पिकलेलं असं जे लिंबू असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. ते लिंबू फ्रेश असावं. आणि हे सर्व साहित्य तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आता हे सर्व साहित्य ताई आमच्या घरात आहे नाही, तरीही तुम्ही ज्या दिवशी उपाय करणार आहे किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही पहाटेच उपाय करणार आहे तर आदल्या दिवशी तुम्ही हे साहित्य घेऊन यायचं आहे मार्केटमधनं आणि ते नवीन साहित्य तुम्हाला सगळं वापरायचं आहे. हे सर्व साहित्य घ्यायचं, तुमच्या देवघराच्या समोर बसायचं, एक पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावरती हे सर्व साहित्य एका प्लेटमध्ये ठेवा. सर्वप्रथम सकाळी उपाय करताय तर निश्चित स्नान करायचं, स्वच्छ स्नान करायचं. सायंकाळी करताय तर स्नान करणं शक्य आहे तर स्नान करा किंवा स्वच्छ असे हातपाय धुवून देवघराच्या समोर एक स्वच्छ आसन टाकून बसा. सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर ना ह्या ज्या अगरबत्ती तुम्ही घेतलेल्या आहेत ह्या पेटवून घ्या आणि ह्या एका साईडला दिवा आणि अगरबत्ती ठेवून द्या. त्यानंतर ना काय करायचं आहे, तो जो कपडा तुम्ही घेतलाय हा कपडा त्या पाटावरती किंवा चौरंगावरती अंथरा. त्यावरती जे तुम्हाला 38 उडदाचे दाणे सांगितले आहे, काळे उडदाचे दाणे, त्यातील एक एक दाणा घ्यायचा. एक एक दाणा घेत त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा तुम्हाला त्रास देणारा व्यक्ती, त्याचं नावच तुम्हाला माहिती नाही किंवा तो जो शत्रू आहे त्या शत्रूचं नावच माहिती नाही, फक्त तुम्हाला त्रास होतोय आणि तुम्हाला माहिती आहे कोणतरी त्रास देते, तर फक्त तुम्ही तिथे एक दाणा घ्यायचा शत्रू, दुसरा दाणा घ्यायचा शत्रू, तिसरा घ्यायचा शत्रू, असं 38 वेळा म्हणत शत्रू शत्रू बोलायचं. किंवा तुम्हाला त्याचं नाव माहिती आहे. आता समजा माझा एखादा मित्र आहे किंवा मैत्रीण आहे, ती मला त्रास देते, माझ्या मैत्रिणीचं नाव आहे वैशाली, तर मी एक दाणा घेणार, म्हणणार वैशाली, दुसरा घेणार वैशाली, तिसरा घेणार वैशाली, चौथा घेणार वैशाली, असं 38 दाणे वैशाली वैशाली म्हणत मी त्या याच्यावरती ठेवणार आहे.
त्यानंतर जे 41 तांदळाचे अख्खे तांदळाचे दाणे घेतले आहेत ते सुद्धा एक एक करत त्या व्यक्तीचं नाव घेत तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायचं आहे. हे ठेवल्याच्या नंतर जो लिंबू घेतलेला आहे या लिंबावरती काळ्या शाईच्या पेनने, मग तो बॉल पेन असो, जेल पेन असो, कोणताही, फक्त काळ्या रंगाचा, काळा रंग सोडून इतर कोणताही रंग चालणार नाही. तर हा लिंबू प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा. नंतर ह्या लिंबावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव माहिती नाही तर फक्त शत्रू लिहायचं, नाव जर माहिती असेल तर ते नाव लिहायचं. आता मी त्या मैत्रिणीसाठी करते, मग तिचं नाव मी लिहिणार वैशाली, अशा पद्धतीने लिहायचं. आणि हे काळे उडीद अख्खे तांदूळ काळ्या रंगाच्या कपड्यावरती ठेवलेले आहे तर त्यावरती तुम्हाला हे लिंबू ठेवायचं. हे लिंबू ठेवल्याच्या नंतर ना त्या पोटलीला एक गाठ मारून घ्यायची, म्हणजे 3 गाठी मारायच्या, त्याची पोटली तयार करायची. आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या स्वतःवरून किती वेळा, 7 वेळा उलट दिशेने आणि 7 वेळा सुलट दिशेने स्वतःवरून डोक्यापासून पायापर्यंत ओवाळून घ्यायची आहे. ओवाळून घेताना एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं. मंत्र व्यवस्थित ऐका, शास्त्रशुद्ध असा मंत्र आहे, मंत्रामध्ये खूप ताकद आहे आणि या मंत्रामुळे ही जी पोटली तयार केलेली आहे ती अभिमंत्रित होणार आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. आता हे लिंबू आहे, सॉरी ही पोटली आहे, तर ही पोटली मी काय करत आहे, स्वतःवर ओवाळत आहे. तर मी काय म्हणणार, ओम रीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, ओम रीम श्रीम वैशाली कुरुम कुरुम स्वाहा. एकदा झालं. ओम रीम श्रीम वैशाली कुरुम कुरुम स्वाहा. ओम रीम श्रीम वैशाली कुरुम कुरुम स्वाहा. हे 7 वेळा झालं. आता उलट दिशेने ओम रीम श्रीम वैशाली कुरुम कुरुम स्वाहा. ओम रीम श्रीम वैशाली कुरुम कुरुम स्वाहा. असं 7 वेळा उलट दिशेने मंत्र म्हणत आणि 7 वेळा सुलट दिशेने मंत्र म्हणत तुम्हाला ही पोटली अभिमंत्रित करून स्वतःवर ओवाळून घ्यायची. हे झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही कंटिन्यू 3 दिवस तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आहे. तुम्ही बाहेर कामानिमित्त जाताय तर ही पोटली सोबत घेऊन जायची. ही पोटली तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये किंवा तुमच्या ट्रॅक पॅन्टच्या खिशात असो किंवा तुमच्या बॅगमध्ये असो तुम्ही ठेवू शकता. किंवा ज्या महिला असतील त्या त्यांच्या ओढणीला बांधू शकता, साडीच्या पदराला बांधू शकता किंवा पर्स पॉकेटमध्ये ठेवू शकता. किंवा गृहिणी आहे तर त्या त्यांच्या गाऊनच्या खिशामध्ये जरी ठेवली तरी चालेल. रात्री झोपताना ही पोटली उशाशी घेऊन झोपायची, सकाळी आंघोळ वगैरे झालं की पोटली पुन्हा सोबत ठेवायची. 3 दिवस कंप्लीट झाले की चौथ्या दिवशी काय करायचं, सूर्योदयापूर्वी उपाय केलाय तर सूर्योदयापूर्वीच तुम्हाला स्नान न करता ती पोटली घेऊन एक पाण्याची बकेट किंवा जग हातामध्ये घेऊन घराच्या बाहेर जायचं, जिथे पार्किंगमध्ये ठेवा किंवा अंगणामध्ये तो जग ठेवायचा आणि जिथे मोकळी जागा आहे अशा ठिकाणी जायचं, तेथे जायचं. तेथे गेल्याच्या नंतरनं त्या मैदानामध्ये जिथे मोकळी जागा आहे तिथे एक छोटासा खड्डा करायचा, ही पोटली सोडायची आणि या पोटलीतील जो काळ्या रंगाचा कपडा आहे हा निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आणि त्यातील जे साहित्य आहे ते साहित्य लिंबू साईडला करायचं, काळे उडीद आणि अख्खे जे तुम्ही तांदळाचे दाणे घेतलेले आहे त्या मातीमध्ये टाकायचे. त्यानंतर हे लिंबू त्यावरती ठेवायचं आणि त्यावरती माती टाकून हे सर्व गाडून टाकायचं. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करून झालं, हे गाडून झालं की तेथून तुम्हाला सरळ घरी यायचं आहे. येताना मागे वळून पाहायचं नाही, कितीही जीवलग मित्र मैत्रीण भेटू नाही, बोलायचं नाही, डायरेक्ट थेट घरी यायचं. जाताना मोबाईल घेऊन जायचं नाही, नाहीतर मग येताना बोलत यायचं मोबाईलवर, असं करायचं नाही. डायरेक्ट घरी यायचं. घरी आलात की जे पाण्याचं जग अंगणामध्ये भरून ठेवलेलं आहे स्वच्छ हातपाय धुवायचे, चूळ भरायची, त्यानंतर डायरेक्ट बाथरूममध्ये जाऊन स्वच्छ आंघोळ करायची आणि तुमचं जे काही रुटीनचं काम आहे ते तुम्ही करायचं आहे. हा उपाय केल्यानंतर अवघ्या 3 तासामध्ये तुम्हाला रिझल्ट भेटेल. जो शत्रू तुम्हाला त्रास देत होता तो शत्रू कायमचा तुमच्यापासून दूर गेलेला दिसेल. त्या शत्रूच्या विचारांमध्ये बदल होताना दिसेल. तो व्यक्ती स्वतः येऊन तुमची माफी मागेल, स्वतः तो रडत येईल, स्वतः म्हणेल की हो रे बाबा, माझ्याकडनं चूक झाली, मी तुला दुखवलं. म्हणजे इतका जालिम हा उपाय आहे. ज्यांनी तुझं वाईट केलेलं आहे त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षाही भेटेल. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. निश्चित करा. उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी जर असेल तरच उपाय करा. तुमच्या मनामध्ये जर किंतु परंतु येत असेल आणि तुमच्यामध्ये संयम नसेल तर तुम्ही हा उपाय नाही केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण ज्यांना संयम आहे, ज्यांना माहिती आहे की हो हे जे अट्रॅक्शनचे उपाय आहेत हे निश्चित म्हणजे लाभ देणारे उपाय असतात. फक्त यामध्ये संयम ठेवणं, उपाय करून let's go करून सोडून देणं खूप गरजेचं असतं. निश्चित उपाय करा, अनुभूती घ्या. अनुभव आल्याच्यानंतर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ निश्चित आवडला असेल, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.